अब की बार चारसो पारचा नारा देणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आता तिसऱ्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर परकीय शक्ती भारतातील निवडणुकांवरती प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत असं म्हणताना दिसत आहेत. ते सोमवारी म्हणालेत की मी पाहतोय की जगातील काही लोक आपल्या निवडणुकांवरती प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. ते फक्त त्यांचं मत व्यक्त करत नाहीत तर आमच्या मतदानावरती, मतदारांवरती प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतायत, पण ते यशस्वी होणार नाहीत. हे त्यांनी म्हणलेलं आहे परकीय शक्तींबद्दल आणि फॉरेन मीडियाबद्दल. आता मोदी हे असं का म्हणतायत हा विषय वेगळा आहे, पण जगातील मीडिया आपल्या निवडणुकांकडे कसा बघतो, आपल्या इथल्या ह्या वर्षीच्या लोकसभेच्या निवडणुकांबद्दलचं त्यांचं परसेप्शन काय आहे हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणीबाणीनंतर भारतातील जनतेने, अगदी गरिबांनीही भारताच्या लोकशाहीचं सौंदर्य काय आहे ते संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे. असे लोक यशस्वी होणार नाहीत. दिवा विझण्याआधी जसा तो फडफडतो ना, अगदी तसंच हे होणार आहे आणि लवकरात लवकर ते अंधारात गाडले जातील. हे आहेत आपल्या पंतप्रधानांचे शब्द. परकीय शक्ती, फॉरेन मीडिया आणि आपल्या इथल्या एकूण राजकीय विरोधकांबद्दल त्यांनी काढलेले. यासोबतच एस जयशंकर यांनी सुद्धा फॉरेन मीडिया आणि फॉरेन प्लेयर्सला इथल्या निवडणुकांमध्ये ढवळाढवळ न करण्यासंदर्भात बजावलेलं आहे. ते म्हणतात, I get a lot of these noises from the Western press and if they criticise our democracy it's not because they lack information, it is because they think they are also political players in our election. म्हणजे आपल्या निवडणुकांमधले ते सुद्धा एक राजकीय खेळाडू आहेत अशा पद्धतीने ते मत व्यक्त करतायत असं एस जयशंकर यांनी म्हणलेलं आहे. थोडक्यात त्यांनी त्यांना क्रिटिसाइज केलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये रशियाने सुद्धा भारताची बाजू घेतलेली आहे आणि अमेरिकेला खडसावलेलं आहे की United States try to unbalance the Indian politics by making it harder to have the general parliamentary elections. म्हणजे अमेरिका भारतातील निवडणुकांमध्ये हस्तक्षेप करतोय असा सरळ सरळ आक्षेप रशियाने घेतलेला आहे. अर्थातच हे गुरपतवंत सिंग पन्नून याच्या मुद्द्याला धरून त्यांनी म्हटलेलं आहे. फॉरेन मीडिया नेमकं काय म्हणतोय तर बघा, गेल्या दहा वर्षांमध्ये राबवलेले कल्याणकारी कार्यक्रम आणि चांद्रयान याच्या कामगिरीबद्दल मोदी यांनी मत मागणं अपेक्षित होतं. याच्यासोबतच नवीन राम मंदिर हे भारतातील हिंदूंच्या दृष्टीने, सांस्कृतिक दृष्टीने कसे महत्त्वाचे आहे आणि आपण किती मोठी कामगिरी केली आहे हे त्यांनी सांगणं अपेक्षित होतं. यासोबतच परराष्ट्र धोरणाविषयी भारताची संपूर्ण जगामध्ये उजळलेली प्रतिमा, भारताची वाढलेली जागतिक प्रतिमा याचा देखील मतपत्रिकेवरती प्रभाव पडेल असा अंदाज होता. यासोबतच गेल्या सप्टेंबरमध्ये जी ट्वेंटीचं यजमानपद भारताला मिळालेलं होतं आणि याची प्रसिद्धीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेली होती. आणि या सगळ्यांचं मिळून असं एक मत बनलं होतं, ओपिनियन पोलमध्ये सुद्धा जे दिसत होतं की भारतीय जनता पक्षाला विजय मिळेल आणि तशी शक्यता खूप साऱ्या एक्झिट पोलने सुद्धा दर्शवलेली होती. पण मतदानाच्या तीन टप्प्यांनंतर मोदींच्या प्रचाराचे गिअर्स बदलले.
त्यांनी आपल्या इथल्या एकूण समाजामध्ये फूट पाडणारी वक्तव्य करायला सुरुवात केली, ज्यावरून त्यांच्या एकूणच राजकीय डावपेचांवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखालील विरोधी पक्ष मुस्लिम अल्पसंख्याक समुदायाला संतुष्ट करत असल्याचा आरोप ते करताना दिसत आहेत. हे फॉरेन मीडियाचं म्हणणं आहे. Parties not playing its strongest game when elections become more regionalized and local factors come into play. म्हणजे काय, त्यांचा जो सगळ्यात स्ट्रॉंग गेम आहे, राम मंदिराचा मुद्दा, चांद्रयानचा मुद्दा, गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी राबवलेले कल्याणकारी कार्यक्रम, हे सगळे मुद्दे बाजूला ठेवून ते इतर मुद्द्यांवरती बोलतायत असं त्यांनी म्हटलेलं आहे. Mister Modi's party is targeting three seventy seats this time, up from three zero three in two zero one nine. However, their rallying cry of Ab ki baar four hundred paar, this time above four hundred, aiming for the party and its allies to secure a landslide might have backfired. म्हणजे त्यांचा हा चारसो पारचा जो नारा आहे तो त्यांच्यावरतीच बुमरँग झालेला आहे, बॅकफायर्ड झालेला आहे. The opposition appears to have seized on the slogan portraying that the B J P as a dominating force set to reshape India with a massive majority. म्हणजे यांना इतक्या अधिक बहुमताच्या द्वारे आपल्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये बदल करायचे आहेत असं विरोधकांनी एक नॅरेटिव्ह सेट केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी होताना दिसत आहेत असं यांनी म्हटलेलं आहे. The Japan times जे आहे त्यांच्यानुसार मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता चांगली आहे आणि ते परत एकदा निवडून येऊ शकतात. त्यांनी म्हणलेलं आहे की Indian Prime Minister Narendra Modi looks to secure a third consecutive five-year term as the leader of the world's largest democracy. Experts say the question is not whether he will win the upcoming general election, but rather by how much. म्हणजे जपान टाइम्स असं म्हणतंय की नरेंद्र मोदी निवडून येतील याच्याविषयी कोणतीही शंका नाहीये, फक्त ते किती मताधिक्याने निवडून येतील हाच एकमेव प्रश्न आहे. म्हणजे जो चारसो पारचा नारा आहे त्याच्या जवळपास ते जात आहेत का, बहुमत नेमकं किती मिळेल एवढाच त्यांचा प्रश्न आहे. त्यांच्यानुसार गेल्या दहा वर्षातील मोदींचे काम असा विश्वास निर्माण करतं की चांगले काम केले आहे त्यांनी, भारतीय जनता त्याच्यावरती खुश आहे आणि त्याच्यामुळेच ते तिसऱ्या टर्मसाठीचे सर्वात योग्य उमेदवार आहेत. याच्या सोबतीने जपान टाइम्सने हे सुद्धा नमूद केले आहे की या निवडणुकीमध्ये ज्या काही कल्याणकारी योजना आहेत त्याचा विस्तार त्यांना अजून करावा लागणार आहे, तळागाळापर्यंत या योजना पोहोचवाव्या लागणार आहेत. नवीन रोजगाराच्या संधी निर्माण करणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश इथल्या तरुणांसाठी पुरेसा रोजगार निर्माण करण्यासाठी धडपडतोय. वीस ते चोवीस वयोगटातील बेरोजगारी ही दोन हजार तेवीसच्या अखेरीस चव्वेचाळीस पॉईंट चार टक्क्यांपर्यंत पोहोचलेली आहे, हे सुद्धा त्यांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये नमूद केलेलं आहे.
एक विधान त्यांचं जे आहे ते फार महत्त्वाचं आहे. ते म्हणतायत, although Indians only vote for local representatives, not the prime minister, the B J P has made every effort to presidentialize the contest with Modi's image being plastered across the country. म्हणजे भारतामध्ये आपल्या इथं अध्यक्षीय पद्धतीची निवडणूक होत नाही, तशी आपल्या इथं पद्धतसुद्धा नाही, परंतु भारतीय जनता पार्टीने पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे की मोदी यांच्या भोवती जसे राष्ट्राध्यक्ष पदासाठी निवडणूक होते त्याच पद्धतीने ही निवडणूक होईल याच्यासाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे असं विधान त्यांनी केलेलं आहे. न्यूयॉर्क टाइम्समध्ये या महिन्याच्या सुरुवातीला एक लेख प्रकाशित झाला होता ज्याचं शीर्षक होतं Modi's power keeps growing and India look sure to give him more. म्हणजे मोदी यांची ताकद जी आहे ती वाढत चाललेली आहे आणि त्यांना तिसऱ्यांदा परत एकदा संधी मिळेल असं त्याचं शीर्षक होतं. निवडणूक प्रक्रियेवर भाष्य करताना या लेखात म्हटलं आहे, the right to vote is held as sacred in country whose democracy has offered protection in a turbulent region. But polling also indicates that large number of Indians are willing to cede civil liberties to support a powerful ruler they see as getting things done. थोडक्यात काय की जिथे जिथे शांत प्रदेश आहे, अशांत प्रदेश आहेत, अशा ठिकाणी लोकशाहींना संरक्षण दिलं जातं आणि अशा ठिकाणी मतदानाचा अधिकार जो आहे तो पवित्र मानला जातो. पण मतदान ज्या पद्धतीने होतंय त्याच्यातून हे सुद्धा लक्षात येतंय की भारतातील लोक त्यांचे जे काही नागरी अधिकार आहेत, त्यांचे एकूण जे काही स्वातंत्र्य आहे ते सुद्धा प्रसंगी सोडण्यास इच्छुक आहेत, जर का त्यांना स्ट्रॉंग असा राजकीय नेता मिळत असेल तर, आणि त्याच्यासाठी ते पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी तयार आहेत. यातील विश्लेषण असं सूचित करतं की इथल्या लोकसंख्येचा एक मोठा भाग त्यांच्या नागरी स्वातंत्र्याचा त्याग करण्यासाठी तयार आहे, कारण की त्यांनी जर का तो त्याग केला तर त्यांना एक पॉवरफुल नेता मिळेल आणि हा पॉवरफुल नेता संपूर्ण जगामध्ये देशाची प्रतिमा उंचावेल. म्हणजेच काय, नागरी स्वातंत्र्यापेक्षा नेत्याची जी कार्यक्षमता आहे त्याला त्यांना प्राधान्य द्यायचं आहे आणि याच्यामुळं भारताची एकूण राजकीय लोकशाही आणि हुकुमशाही याच्यातील संतुलन बिघडलेलं आहे की काय असा प्रश्न सुद्धा उपस्थित केलेला दिसून येतोय. ब्लूमबर्गनुसार a Hindu Rashtra or nation state will play well in the north. The very prospect of such an outcome fills the south with dread. The term Hindu Rashtra has political connotations often associated with certain nationalist and right-wing movements in India. म्हणजे या ठिकाणी त्यांनी उत्तर दक्षिण हे जे ध्रुवीकरण आपल्या इथं होतं आहे, गेल्या काही महिन्यांपासून ज्याची चर्चा सुरू आहे ते म्हटलेलं आहे. हिंदू राष्ट्राच्या एकूण कल्पनेबाबत भारताच्या दक्षिणेकडील प्रदेशांमध्ये भीती किंवा अस्वस्थता दिसते असं ब्लूमबर्ग म्हणताना दिसतंय. ब्रिटनच्या फायनान्शियल टाइम्सनुसार ज्यांनी ट्विटरवरती असं लिहिलं आहे, will this be India's last democratic election, म्हणजे ही भारतातील शेवटची लोकशाहीवाली निवडणूक असेल का असं त्यांनी म्हटलेलं आहे. The degree to which Modi has used malleable judges, tax authorities and other forms of coercion to silence critical journalist, imprison opposition leaders, close down pesky N G Os and bring civil society to heel in massively underappreciated outside of India. म्हणजे थोडक्यात आपल्या इथं एकूण न्यायव्यवस्था जी आहे किंवा मीडिया जो आहे, समाज माध्यमं जी आहेत यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये बंधनं आलेली आहेत. प्रसंगी जे राजकीय विरोधक आहेत त्यांना तुरुंगात सुद्धा टाकण्यात आलेलं आहे असं ते म्हणताना दिसत आहेत. आणि याच्यामध्ये पुढे त्यांनी म्हणलंय की manipulating the judiciary, tax authorities and other forms of coercion to silence dissent and opposition. This implies a pattern of authoritarian behavior aimed at consolidating power and suppressing voices that don't agree with it. थोडक्यात जर का लोकशाही आहे तर लोकशाहीमध्ये विरोध आणि कुठलाही डिबेट जो आहे याला मुक्त वाव असायला पाहिजे, पण तसं काही होताना दिसत नाहीये असं यांना याच्यातून सुचवायचं आहे. The Washington पोस्टने तर त्यांच्या आर्टिकलचं टायटल दिले, as India votes, misinformation surges on social media, the whole country is paying the price. म्हणजे सोशल मीडिया जो आहे याच्यावरती मोठ्या प्रमाणात मिसइन्फॉर्मेशन जी आहे ती शेअर केली जाते आणि ह्याची किंमत संपूर्ण देशाला मोजावी लागेल असं त्यांच्या आर्टिकलचं टायटल होतं. आणि याच्यामुळेच रशियाने याच्यामध्ये पडत अमेरिकेला भारतीय निवडणुकांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला. एस जयशंकर सुद्धा यांचा सूर तोच दिसतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सुद्धा तेच म्हणणं आहे. मागे आपले पंतप्रधान अमेरिकेमध्ये अबकी बार ट्रम्प सरकार म्हणत तिथे त्यांच्या प्रचाराला गेलेलं आपण पाहिलेलं आहे. म्हणजेच आपणच खरं तर तिथे त्यांच्या निवडणुकांमध्ये पडून आपल्या निवडणुकांमध्ये त्यांनी पडावं अशी संधी त्यांना दिलेली आहे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी विसरून चालणार नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.